हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल व्हिडिओ आलेला नव्हता आणि काल कम्युनिटी टाकलेली, त्याच्याबद्दल बोलेन मी पुढं. तर हा शनिवारचा दिवस आहे आणि मुलांना सुट्टी वगैरे होती. संध्याकाळचा बेत ठरला की बाबा आम्हाला वडा खायचा आहे. त्याच्यानंतर तुमचे दादा म्हटले वडा नको, तू आपलं पाव वडा बनव. तर पाव वड्यासाठी मी घेतलेलं होतं बेसन पीठ, त्याच्यामध्ये अडीच चमचे टाकलेलं होतं मी तांदळाचं पीठ, थोडंसं चवीनुसार मीठ टाकले, ओवा टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर पाणी घालून व्यवस्थित मी एक बॅटर बनवले. सुरुवातीला मी घट्टच बनवलेलं होतं कारण ते भिजू द्यावं लागतं थोडंसं. तांदळाच्या पिठानं ना कुरकुरीतपणा जो आहे तो येतो, त्यामुळे जरूर आपल्या कुठल्याही भजी करायचं असू दे, काही असू दे, त्याच्यामध्ये जर तांदळाचं पीठ अगदी अर्धा चमचा चमचा एवढं जरी घातलं तरी बस होऊन जातं. मी थोडंसं जास्त घातलेलं होतं. आता बटाटे जे आहेत ते झालेले आहेत, बटाटे पटकन सोलून घेणार आहे. यामध्ये काय काय मी घालणार आहे, एक म्हणजे आलं घालणार आहे, लसूण घालणार आहे. लसूण, आलं, हिरवी मिरची याचं म्हणजे प्रमाण जास्त असेल तर स्वाद जास्त येतो. आता हिरवी मिरची आपल्याला पाहिजे त्या हिशोबानं मी भरपूर घातल्या होत्या, कारण तुमच्या आता कसल्या मिरच्या आणतात काय माहीत, किती जरी मिरच्या घातल्या तर तिखट होतच. सगळं मिक्सरला वाटून घेतलं मी आणि त्याच्यानंतर आता हे व्यवस्थित फोडणी देऊन घेणार आहे. तेल घातलेलं आहे, जिरं आणि मोहरी. कोण मोहरी घालतं कोण घालत नाही आहे, बट म्हणजे बटाटा वड्यामध्ये तर घालतात, पण ह्यामध्ये कोणी घालतं न घालतं, पण मला आवडतं, सगळ्यांना आवडतं. किटोला म्हणजे जास्त आवडते मोहरी वगैरे. मोहरीचा तडका दिलेला आहे, थोडंसं धणा पावडर, जिरा पावडर, हळद टाकलेली आहे आणि आपली जी हिरवी मिरची होती याचं वाटण जे होतं ना ते व्यवस्थित मी तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बटाटा वाटला तर चिरून बारीक चिरून टाकू शकतो, पण हा उकडलेला बटाटा आपण एकदम हाताने मॅश करू शकतो. माझं थोडं थोडंसं आतनं राहिलेला होता बटाटा, वरनं शिजलेला होता आणि थोडासा आतनं राहिलेला होता, तर मी काय केलं मॅशरनं ना पूर्णपणे मॅश करून घेतलं. कधीतरी अशा रेसिपी खायला आपल्याला बरं वाटतं, भले पंधरा दिवसातून. आता मी बरेच दिवस झालं केलेलं नाही आहे, वडे पण करून खूप दिवस झाला. आता याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. थंड झालं की मी आता बनवायला घेणार आहे. ब्रेड कुठला वापरलेला आहे तर सँडविच ब्रेड जर तुम्हाला मिळाला तर सगळ्यात बेस्ट आहे, कारण तो मोठा असतो साईजला आणि आपण त्यातलं कट करतो, पण आम्हाला तो मिळाला नाही. मला लॉंग आपला रेग्युलर जो असतो ना तो मिळाला. आता ह्या बॅटरमध्ये मी पाणी घालणार आहे. मी आधी सुरुवातीला हे पीठ भिजवून ठेवलं आणि मग बाकीचं केलं, कारण का सेट झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना बेकिंग पावडर जी आहे ती मी घातलेली आहे. सोडा शक्यतो नाहीच घालायचं, तेल खूप ओढलं जातं आणि सगळं पुन्हा तेलकट तेलकट खाताना पण तेल लागतं, हाताला तेल लागतं. हे बघा हा ब्रेड मिळाला आहे, पण म्हटलं आता ठीक आहे, आपण म्हणतो ना येळाला केळं वनवासाला सीताफळं, तर पूर्णपणे लावून घेतला आहे. त्याच्यावर मी दुसरा ब्रेड घातलेला आहे. तुम्हाला जर वाटलं आतनं तर तुम्ही सॉस वगैरे लावू शकता. याच्यामध्ये बरेच जण चीज टाकलं जातं किंवा पनीर जे आहेत ना ते चिरून टाकलं जातं, तसं केलं तर बेस्ट आहे. तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे.
तेलच गरमच पाहिजे. जर तुमचं मीडियम असेल तर कधी कधी काय होतं ना की आपण हे जेव्हा सोडतो ना तेलामध्ये तर ते तेल जास्त पितं. म्हणजे माझे जे अनुभव आहेत ते मी शेअर करते. त्यामुळे सुरुवातीला मी कडकडीत गरम करून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्टली मीडियमवरती ठेवलेलं आहे आणि अलटून पलटून जे काय आहे ते तळून घेतलेलं आहे. हे तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, जसं आपल्याला योग्य वाटेल तसं खाऊ शकतो. आम्ही काय नाही, मी बाकी कुठली चटणी बनवलेली नव्हती, काही नव्हती, कारण पुदिना जो आहे तो सांगितलेला आणायला पण विसरून आली. म्हणून आम्ही काय केलेलं होतं, आपलं जे रेग्युलर सॉस आहे टोमॅटोचं त्याच्याबरोबर आम्ही हे खाल्लेलं होतं. असो, हा दिवस जो होता तो शनिवारचा होता. पुढचा जो व्हिडिओ आहे तो रविवारचा व्हिडिओ आहे. पण काल ना मी कम्युनिटी टाकली होती आणि त्याच्यामध्ये जो माझा फोटो बघितला ना तर बऱ्याच जणींनी बऱ्याच प्रकारच्या कमेंट केल्या. कोणी वाईट केलं नाही, सगळ्यांनी छान गोड कमेंट केल्या. फक्त आम्हाला हसू एवढं येत होतं ना की कशी होतीस तू, कशी झालीस तू. तर काही ताईंनी कम्युनिटी बघितली नसेल त्यांना विचार येईल की कशाबद्दल बोलते, तर तो फोटो जो आहे तो मी नक्की तुम्हाला दाखवेन, सगळं तुम्हाला शेअर करेन. पण मला खूप छान वाटलं, अगदी हक्काने मी एक तुमचे कोणीतरी आहे ह्या हिशोबाने मला खूप चांगल्या कमेंट केल्या आणि ते खरंच आहे. कारण घरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला बोलले जाते कशी होतीस तू, कशी झाली. हां, पण दादा मात्र सगळ्यांना सेम दिसले. असं हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे आणि या दिवशी आम्ही काय करायला लागलोय की खालच्या सगळ्या कुंड्या आम्ही वरती ठेवायला लागलोय, कारण ऑइल पेंट जे असतं ते ऑइल पेंट तुमच्या दादांनी त्या कट्ट्याला धुवून घेतलेला आहे पूर्ण. कधी काळी काय याच्यावर काय ठेवलं तर पाणी जे आहे ते मुरू नये म्हणून. पूर्ण टेरेस आवरून झालं ना तुम्हाला दाखवेन मी कसं आहे, काय आहे, कसं ठेवलं काय. पण हो, पहिलं फळ बघू शकता टोमॅटो. मला खूप बरं वाटलं की आपण एक काहीतरी केलेलं होतं आणि बऱ्याच जणींनी मला सजेस्ट केलेलं होतं टेरेसवरती भाजीपाला कर, तर तुमचे मनापासून आभारी. कुठे ते त्या गोष्टी आम्ही पण मनावर घेतल्या आणि केलं. आणि पहिलं फळ जे आहे ते अशा पद्धतीने आले तर टोमॅटो मोठी होतील. ह्या कमेंट आलत्या की हे फुल कसलं आहे, तू फुलं जी वाहिली ना ही कसली आहे. तर हे बघू शकता हे झाड आहे, नाव गाव काही माहीत नाही, गावाकडून आणलेलं होतं, एकाची चार झालेले आहेत आता. आणि अनंत चाफ्याला आज पुन्हा एकदा फुल आले. हे खूप लेट फुल देतं, कळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित दम धरत नाही आहेत. म्हणजे आहे कधीतरी एकदा मिळतं आपल्याला फूल, पण मला काहीतरी तेवढं फायदेशीर वाटत नाही आहे ते झाड. हां, कधीतरी एखादं फूल दिलं मात्र त्याचा सुगंध जो आहे तो सांगूच नका. लसूण जो आहे तो परवाचा तो सोललेला लसूण मला आत्तापर्यंत गेला. आता हा जो पुन्हा लसूण आहे ना तो फोडून घेतलेला आहे. हा एवढा हार्ड लसूण असतो ना आणि बारीक बारीक असल्यामुळे मला फुटेना झालता. तांब्याने थोडंसं मी घसकटून घेतलेलं आहे, जे आहे ते मोकळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग चोळून हे नेऊन ठेवणार आहे आता मी टेरेसला. तांदूळ जे आहे ते खूप सारे माझ्याकडे उरलेले होते, कधी पूजेतले कधी घरातल्या पूजेचे, ते सगळे मी एकात मिक्स केलेले होते. आहे ना आंबोळीचं बॅटर जे आहे किंवा इडली वगैरे त्याच्यासाठी भिजत घालणार आहे. रविवारचा दिवस होता आणि पंधरा दिवसातून मी जी क्लिनिंग करते ती पूर्ण फर्निचरची क्लिनिंग करते. टोटली फर्निचर जे आहेत ना ते लिक्विडने पुसून घ्यायचं जे माझं काम असतं ते हे असतं. एरियलचं हे लिक्विड मी सध्या घेत आहे.
असेल तर एखादा शॅम्पू वगैरे वापरते, क्लिनिक प्लसच शक्यतो जास्त, पण नसेल तर सगळ्यात बेस्ट आहे हे लिक्विड. पण हे लिक्विड जास्त घ्यायचं नाही, अगदी कमी प्रमाणात घ्यायचं, अन्यथा त्याचं वाईट जो असतो ना, एक वाईट असं धुसोऱ्यागत धुकं कसं पडल्यागत होतं ना, तसं ते काचेवर होतं. बाकी फर्निचर ऑल निघतं, पण काचेला मात्र वापरताना थोडंसं जपून वापरायचं, कमी वापरायचं, पण खूप बेस्ट आहे. मी याच्याबद्दल भरपूर वेळा बोललेले आहे. तर आज हा दिवस होता. आता माझं काम करत करत मी तुम्हाला त्या फोटोबद्दल बोलेन. तो फोटो पण नवीन ताईंसाठी मी इथं लावत आहे. तो फोटो कधीचा आहे, काय आहे, असं बऱ्याच जणांची उत्सुकता होती. तर हा जो फोटो आहे ना, हा फोटो ज्या वेळेला आर्यन छोटा होता त्यावेळेचा आहे. म्हणजे सांगते, आम्ही त्या बिझनेसमध्ये होतो आणि आम्हाला ते सेमिनार अटेंड करायला लागत होते. त्यावेळेला तिथे एक असा नियम असायचा की असंही आपलं गबाळ्यागत ह्याच्यागत त्याच्यागत जाऊन चालत नसतं, प्रेझेंटेबल पाहिजे एकदम, तुम्ही टापटीप व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून समोर बिझनेसमध्ये येणारा किंवा आमच्या अंडर जे कोणी जॉईन करणारा व्यक्ती जो आहे तो तुम्हाला बघून केला जाईल. पण मला तुम्हाला खरं सांगू, मला त्या बिझनेसचं काही एपासून झेडपर्यंत काही पटलं नाही. तुम्ही जर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगा म्हटला तर मी तुम्हाला सांगेन तिथं कशा पद्धतीनं माणसाला अडकवलं जातं, कशा पद्धतीनं तुम्हाला तिथं एक आपण म्हणतो ना चक्रव्यूह प्रकार असतो, तुम्हाला आधी काहीच थांगपत्ता लागू देत नाही, तर नंतर तुम्ही अडकता, तर पाठीमागचा पण रस्ता बंद आणि पुढचा पण रस्ता बंद. तुम्हाला कोणाला जर जाणून घ्यायचा असेल तर मी थोडक्यात कंपनीचं नाव न घेता माहिती देईन. असो, तर त्यावेळेचा तो फोटो होता. तो फोटो ना आमचा जो पार्टनर होता, आता ते जुन्या व्हिडिओमध्ये स्टोरीमध्ये मी सांगितलं कोण होतं काय होतं, तर तो जो होता ना त्याच्याकडे मोबाईल होता त्यावेळेला चांगल्या क्वालिटीचा, त्यावेळेला त्याच्या मोबाईलमध्ये काढलेला होता तो मोबाईल. आणि ती व्यक्ती आम्हाला आत्ता तुरंतच गाठ पडली. पुन्हा कसं झालं की आम्ही आमच्या नादात पण जे पार्टनर होते ते त्यांच्या शिकण्याच्या नादात पुढे गेले, त्यामुळे नंबर वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत कोणाचे बदलले कोणाचे काय झाले, पुन्हा ते आम्ही ह्या गोष्टीकडे बघितलंच नाही, वा म्हणजे पाठीमाग वळून बघितलंच नाही. तर ते भेटले होते, असंच बोलता बोलता निघाले की तुमचे ते फोटो आहेत ना ते आहेत आमच्याकडे आता. मग ते व्हॉट्सअपला पुन्हा पाठवण्यात आले. आणि तुमच्या दादांनी जो आता मोबाईल घेतलेला आहे ना त्या मोबाईलचं एक सांगेन, खूप भारी आहे मोबाईल तो, की जुना कसलाही फोटो असू दे तो त्या म्हणजे पूर्णपणे क्लिअर म्हणजे एकदम व्यवस्थित असा आपण ते क्लिअर करून घेऊ शकतो. तर त्याचे दोन्ही पण फोटो जे आहेत ते ओरिजिनल फोटो आणि आता क्लिअर केलेला फोटो जो आहे ना तो दाखवेन, म्हणून मी तुम्हाला तो काल कम्युनिटीला टाकलेला होता. तर तो तो जो फोटो आहे त्याच्या आधीचा एक फोटो आहे, फॅमिली फोटो जो आधीच्या घरामध्ये होता ना, तो फोटो आम्ही रिपेरीला दिलेला होता मोठा करून घेण्यासाठी. तो फोटो पण तिकडे आणि सगळंच तिकडे, तो मात्र आमच्या मोबाईलमध्ये मी फोटो काढून ठेवलेला होता. तर तो छोटा फोटो त्यावेळेला माझे केस ना खूप गळत होते आणि आर्यन छोटा होता, चार महिन्याचा असेल, माझे केस खूप गळत होते, त्यामुळे तुमच्या दादांनी समोर बसवलं, जेवढे होते ना सगळे केस माझे काढून सतत सतत ते गळण्याविषयी तुमच्या दादाचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेला पूर्ण काढून टाकतो ना तर ते पुन्हा जरा जाड मजबूत येतात केस, या हिशोबाने ते काढलेले होते. त्याच्यानंतर पुन्हा जो बॉबकटपर्यंत आले, हा फोटो बघू शकता, बॉबकटपर्यंत आले आणि तिथून पुन्हा मग थोडंसं वाढवलेलं होतं आणि पुन्हा मी असे थोडेसे ओपनच मोकळेच सोडत होते, त्यामुळे ते तुम्हाला थोडासा तो फोटो जो आहे किंवा ती तब्येत म्हणा त्या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला वाटलं असेल की बाबा हां हे छान राहतं. आणि मी खरं सांगायचं, मी त्या व्यवसायामध्ये होते तेव्हा मी वेट गेनसाठी खात होते.
जे काय प्रोडक्ट होतं ना ते वेट गेन, वजन वाढवण्यासाठी खात होते आणि तुमचे दादा वजन कमी करण्यासाठी खात होते, कारण पोट वगैरे कमी करायचं. खरंच झालेलं पण सांगते मी, माझं वजन पण थोडंफार वाढलेलं होतं आणि तुमच्या दादाचं पण वजन जे आहे ते कमी झालेलं होतं. पण तुम्हाला खरं सांगू, त्याच्यानंतर जे पुन्हा माझं आता जे झपाट्यानं वजन वाढते, मला कुठेतरी असं वाटतंय ना की कदाचित त्यावेळचं खाल्लेलं आहे त्यामुळे का काय, काय एवढं काम करते, एवढं खालीवर करते, एवढं सगळं करते, तरी पण वजन एक म्हणतात ना ग्रॅम इकडं पण होत नाही इकडं पण होत नाही. आता सत्तरवर मी आहे, माझं सध्याचं वजन जे आहे ते सत्तरवरती आहे. अशा कामांना शक्यतो सुट्टीचाच दिवस निवडायचा किंवा सुट्टीचा दिवस जो असेल ना तो शक्यतो जास्त करून घेतलेला फायदेशीर ठरतो, कारण आपली इतर कामं किंवा इतर ज्या जबाबदाऱ्या आपल्या दिवसभराच्या असतात त्यातून थोडंसं हे होतं. कारण जे घरी असतात सगळेजण, जेवणाचं काही टेन्शन नाही काय नाही. आणि तुमच्या दादा जसं जवळ काम असल्यामुळे ते एक माझी डोकेदुखी वाचलेली आहे की बाबा नुसता डबा डबा, सण असो काही असो, जो डबा डबा होता ना तो थोडासा माझा डबा रिलॅक्स झाला की जवळ काम असले की पाच मिनिटाच्या अंतरावर येऊन दुपारचं जेवण गेलं तरी चालतं. जर तुम्हाला कुठलंही फर्निचर तुमच्या घरात करायचं असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की ग्लॉसीमध्येच घ्या, इतर कुठलं घेण्यापेक्षा, कारण हे एवढं सोपं आहे क्लिनिंगला. आणि शक्यतो व्हाईट ठेवा, डार्क ठेवण्यापेक्षा माझं सजेशन आहे ग्लॉसीवरती तुमचा कसलाही डाग असू दे काही असू दे लगेच रिमूव्ह होतो. पण जर तुम्ही असं ह्याच्यातलं घेतलं ना दुसऱ्या कलरमध्ये तर तेवढं ते छान वाटत नाही. काय कोणास ठाऊक, माझं तर सजेस्ट आहे व्हाईट कलर.
अरे पडशील पडशील पडशील, काय झालं, का गेलता सगळी तिकडं? वीरू आणि आणलं कोणाच आणलं?
कुत्रा आणले ग. त्या पोरग्यानं कुत्रा आणले, गवटी कुत्रा ग.
हा हा
आम्ही म्हटलं कुठून आणले मग? विकत आणले सहा हजार रुपयाला.
हा
ए
<laughs> कसलं पळायला,
मासाना जायचं
आण त्याला बाहेर.
वीर वीरी आई वीरू हे झिंगवतो येले.
<laughs> अरे गप्पा रे.
एक दिवस फुल पाय पुसणे असू दे किंवा मुलांचे टोटली सगळे स्कूलचे सगळे रेग्युलरचे सॉक्स असू दे, सॉक्स हे डेली धुतले जातात, पण कधी कधी असे सॉक्स जे असतात ना ते आठवड्यातून मी एकदा घेत असते. कोणते सॉक्स, जे सॉक्स डेली धुतले जातात पण तेवढे क्लीन होत नाहीत ना ते मी भिजत घालून ठेवते. रविवारच्या दिवशी टोटली सगळ्यांचे सॉक्स जे आहेत ते धुवून काढते. हे ग्रीन जे आहे हे बाहेरच्या साईडला मी दारात टाकलेलं होतं ना, याचा मात्र एक प्रॉब्लेम आहे, जेवढं तुम्ही धुवाल तेवढे याचे बारीक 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 तुकडे पडतात, पण ते आता मी खालच्या साईडला टाकलेलं आहे. एक ताई म्हणत होती की टेरेसला तुम्ही ग्रीन ग्रास जे आहे ते टाका, तर नको, कारण का सांगते मी, हे दिसायला जेवढं म्हणजे चांगलं आहे तेवढं क्लिनिंगला अवघड आहे. त्याच्यामध्ये जर काही जा बसलं तर तुम्हाला व्हॅक्यूमशिवाय पर्याय नाही. कोणीही जर बस बसवणार असेल ना त्यांच्यासाठी मी सजेस्ट करेन की तुमच्याकडे एक चांगला व्हॅक्यूम असेल तर तुम्ही ते बसवा, अन्यथा ते तुम्ही बसवू नका, कारण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त घाण जे आहे ते जाऊन बसते.
पाणी जर पडलं तर त्याच्याखाली बराच वेळ ते पाणी साठलं जातं. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं घ्या बिंदास्त. आता आपल्याकडे आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. व्हॅक्यूम आहे, आठ दिवसातून एकदा व्हॅक्यूम केलं खूप छान, खूप मस्त क्लीन होतं. पण त्याला जर धुत राहिलो तर मात्र प्रॉब्लेम येतो, तुकडे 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 पडतात. खालचं तर धुतलेलं नाही ना, लवकर धुणार पण नाही. पण हे पायातलं असतं, बाहेरच्या साईडला एंट्रीला टाकलेलं आहे, कारण हिरवं असावं म्हणतात दारात आपल्या कधीही. आणि आज सगळ्या बादल्या मी घेतलेल्या होत्या टोटली बाथरूमच्या, माझ्या काय कुठलीही बादली असू दे, आणि खालच्या पण बादल्या ज्या आहेत त्या तिथंच मी क्लीन करून आलेली होती. आणि ह्या सगळ्या बादल्या ज्या होत्या ते एका जागी म्हणले इथं थोडंसं मोकळे आणि हवेशीर घासलेलं बरं, हे सगळं धुवून ठेवलेलं आहे. आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून आपल्या बाथरूमच्या बादल्या सगळ्या टोटली. मला कमेंट आहेत की बाथरूम दाखव, बरेच जण म्हणतात बाथरूम दाखव, बाथरूम क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर कर, आम्हाला बघायला आवडेल. पण तुम्हाला खरं सांगू, मला नाही आवडत बाथरूम क्लिनिंगचे व्हिडिओ. माझं स्वतःचं मी सांगते, मी तुम्हाला सगळी क्लिनिंग शेअर करते, पण बाथरूमची सोडून मला हे करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं मी बाथरूम दाखवेन की बाबा माझं बाथरूम वापर केल्यानंतर कशा पद्धतीनं आहे. पण त्याच्यामध्ये अजूनही एक गोष्ट तुम्हाला सांगेन मी की बाथरूममधली बादली कधीही रिकामी ठेवायची नाही. हे आहे आंघोळीचं बाथरूम, हे खालचं आम्ही वापरतो, वरचं जे आहे ते फक्त चिऊ एकटी वापरते, ती एकटीच वापरते आणि ती एकटीच क्लीन करते. तिकडचं बाथरूम मी आत्तापर्यंत एकदाही क्लीन केलेलं नाही, तिचं तीच करते. तर बाथरूममधली ही बादली जी असेल ना ती कधीही रिकामी ठेवायचं नाही. का कोणाच्या वास्तुशास्त्राचा नियम आहे आणि गेली नऊ जवळजवळ नऊ दहा वर्ष मी हा फॉलो करत आहे, म्हणजे आपल्या आधीच्या घरापासून मी फॉलो करत आहे की रिकामी सोडू नये. सगळं झालं त्याच्यानंतर पुन्हा आम्ही पूर्ण टेरेस जे आहे ते धुवून घेतो. अरुण माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी चहा.
ऐकू माझ्यासाठी पण माझा
का ग? ताजा चहा जो आहे तो मिळालाय आरूकडून. कुठला घेणार आहे तुम्ही?
कुठला तर दे.
आरूच्या हाताचा चहा बघा. आणि आरू हल्ली चहा करतोय, संध्याकाळचा चहा तर बऱ्यापैकी आरूच मला पण करतो, यांना पण आल्यावर देतो.
कुठे गेला भैया?
बया कुठे गेला? हिचं तोंड कसं वाकडं, दीदीला दीदीला कसं झोंबायला लागलं. काय हसू यायला लागले, का हसू यायला लागले बाळा?
मम्मीला साप नाही ना ते नाही ना.
तर हा फोटो ना, हा फोटो बघितला आर्यन.
आर्यन काय काय स्तुती म्हणजे काय म्हणतात त्याला,
तर आरू काय काय म्हणला ग या फोटोला?
पहिल्यांदा म्हणलं अगं मम्मी आता तू सापागत नाग आहेस की. आणि आता आता तू आधीच कॅमेरा चांगलं चालू करत नाहीस. हसते बघ कसं मग मी आधी जाड होतो ना.
परवा कमेंट होते आर्यन खूप क्यूट दिसतोय. कशात दिसतोय क्यूट?
बघू बघू.
टाळाडाडा, टाळाडाडा.
होय यार, आधी लय क्यूट होत.
बघ
कोण आहे?
मासवाली.
ती कोणाकडे दिसते आता?
लय काय काय बोललेला आर्यनी मला टकली.
काढू का सांग?
बुट्टी द्यायला पाहिजे फक्त.
हा.
माशाची बुट्टी द्यायला पाहिजे फक्त टिट्ट मासे
अगं काढू का सांग तिथे?
इथे त्यात नाहीये.
नाही यात ह्यात नाही, तिनं दडवून ठेवलंय म्हणत्या.
होय.
दे ना तू फोटो तुझ्या मावशांना दाखवते.
थांब, दडवून ठेवलेलंच काढतो आता.
आणि काय?
वरून खाली आल्यानंतर सकाळचं जे तांदूळ नीट करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये मी थोडी घातलेली आहे उडदाची डाळ आणि तुमच्या सांगण्यावरून मी घातलेली आहे मेथी, कारण मी मेथी आधी घालत नव्हते पण तुमच्या कमेंट भरपूर होत्या म्हणून मेथी घातलेली. आता हे बॅटर जे आहे ते मी सगळं भिजवून ठेवणार आहे आणि उद्या हे वाटलं जाणार आहे. बाकी मग कडधान्य वगैरे शक्यतो रविवारचा दिवस मी घेत असते, म्हणजे आठवडाभर जातात. तर याच्यामध्ये मटकी आहे, सोबतच हा मसूर आहे, याला मोड आणायचे आहेत. असो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.